दंडवत प्रणाम, जय श्रीकृष्ण. तर जसा दिनविशेष असतो की ज्या दिवसाचं काय विशेष महत्त्व, तसं असतं मासविशेष म्हणजे महिन्याचं काय महत्त्व किंवा त्या महिन्यातील एखाद्या दिवसाविषयीचं काय महत्त्व. तर ह्या जुलै महिन्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आषाढी एकादशीपासून ते गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्या महानुभाव पंथात प्रत्येक ठिकाणी सोडण्यात येणारे प्रसादवंदन आणि ते प्रसादवंदन नमस्करण्याकरता आपण जात असतो. मग आता कोणी अमरावती भागात जात असेल, कोणी खानदेशात जात असेल, कोणी सातारा परिसरात जात असेल, ज्याला जिथं शक्य आपण तिथं प्रसादवंदनाच्या निमित्ताने जात असतो. तर हे प्रसादवंदनामध्ये आपण जी देवपूजा पाहतो, आता स्वामींचा संबंध झाला तो ओट्या गोट्यांना आणि ते आपल्यासाठी नमस्करणीय आहेत, परंतु हे ओटे गोटे विशिष्ट आकारामध्ये आपल्याला दिसून येतात. काही विशेष गोल असतात, काही विशेष चौकोनी असतात, काही विशेष विटेसारखेच दिसतात. तर हे असं का आहे, यांना असा आकार का देण्यात आला, तर यामागचे आपण आज या व्हिडिओमध्ये कारणं जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्या स्क्रीनवर जो फोटो येतोय तर याला म्हणत असतात ओटा, की स्वामींनी राजमठात जेव्हा स्वामींना ओट्यावर पहुड व्हायचा, स्वामींचं त्या ओट्यावर असून निरूपण कार्य व्हायचं, वेदबोधाचं कार्य व्हायचं, तर बाईसा स्वामींचा पूजा अवसर करायचा त्या ओट्यावर. तर त्या ओट्याला उपलक्ष करून ज्या ज्या ठिकाणी स्वामींच्या ओ उपयोगात गेलेले जे ओटे आहेत त्या ओट्यांचं स्मरण होण्याकरता काही पाषाणांना असा आकार देण्यात आला. आता नेमकं काय आहे ना की स्वामींचा रोज प्रतिदिनी भक्त आणि बाईसा पूजा अवसर करायच्या. पूजा अवसर काय, तर अवसर एक सोहळा, पूजी पूजनाचा एक सोहळा. तर त्या सोहळ्याचं स्मरण होण्या होण्याकरता आपल्या पूर्वजांनी काय केलं की जे पाषाण होते, जी देवपूजा होती, त्यांना हा अत्यंत महत्त्वाचा असा आकार देण्यात आला. कारण स्वामींना तर आपण बघितलेलं नाही आणि स्वामींचा पूजा अवसर सोहळा बघण्याचा आपल्याला लाभ प्राप्त झाला नाही. मग अशा पूजा अवसर काळी स्वामी काय करतात तर परमेश्वर ज्ञानाचे दातृत्व करतात. परंतु सन्निधानीच्या पुरुषासारखे दैवभाग्य आपलं आपलं नाही. मग आपण असन्निधानी जन्माला आलो म्हणून आपल्याला काय तर स्वामींच्या पूजा अवसराचं, त्या वेळेचं, त्या सोहळ्याचं आपल्याला स्मरण व्हावं, अधिकाधिक स्मरण घडावं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि तेच स्मरण सहज कसं साध्य करता येईल म्हणून आपल्या पूर्वजांनी काय केलं तर असन्निधानीच्या पुरुषांसाठी ह्या देवपूजेला विशेष असा आकार देण्यात आला. तो आकार महत्व लक्षात घेणं हे महत्त्वाचं आहे. तर अशी ही अत्यंत महत्त्वपूर्ण देवपूजा जर आपण वंदन केली, विधिपूर्वक वंदन केली, विधिपूर्वक पूजा अवसर आठवण केला तर त्याचा असा महालाभ प्राप्त होईल. तर आपण हे बघितलं की ओटा, ओट्याला असा तर पाषाणांना ओट्याचा आकार का देण्यात आला हे आपण बघितलं. यानंतर आपल्या स्क्रीनवर जो फोटो येत आहे त्याला म्हणत असतात माळी.
की जेव्हा बायसा पूजा अवसर करायच्या तेव्हा मोकळ्या फुलांचा तिथं उल्लेख आलेला आहे की बायसा मोकळ्या पुष्पांनी काय करायचे, स्वामींचं अर्चन, स्वामींचं पूजन करायच्या. तर त्यामुळे विविध ठिकाणच्या नमस्कारी पाषाणांना काय करण्यात आलं, पानांचा आकार देण्यात आला आणि त्या छोट्या छोट्या अशा विशेषांना एका सुतामध्ये गाठून त्यांना फुलांचा आकार देण्यात आला आणि त्याला म्हणत असतात माळी. की त्या फुलांचं आपल्याला स्मरण व्हावं म्हणून आपल्याला ह्या विशेषांना असा माळीचा आकार देण्यात आला. यानंतर पुढचं जे चित्र आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे त्याला म्हणत असतात भोवरी. की पूजावसराच्या वेळेस स्वामींच्या श्रीकरामध्ये बाईचा कळियांचे हातसरे ओळगवायचे. कळियांचे हातसरे काय की असे लहान लहान फुलं घेऊन किंवा कळ्या घेऊन त्यांना असं एका धाग्यामध्ये गुंफून तो द एक प्रकारचा छोटा हार आपण त्याला म्हणू शकतो, त्याला असं स्वामींच्या श्रीकरामध्ये मनगटामध्ये असं तिथं लावल्या जायचं. तर ते पूजन ते त्या अवसराचं आठवण होण्याकरता त्या नमस्कारी पाषाणांना काय करण्यात आलं की काळ्यांसारखा आकार देण्यात आला आणि मध्यभागी एक गोल आकाराचा विशेष त्याभोवती सुतामध्ये गाठल्या गेले आणि त्याला म्हणत असतात भोवरी. त्या प्रसंगाचं आठवण व्हावं, त्या पुष्पांचं त्या कळियांचे हातसरे जे आहे त्यांची आठवण व्हावी म्हणून यांना आकार देण्यात आला भोवरीचा. यानंतर पुढचं आपल्या स्क्रीनवर जे चित्र दिसत आहे तर हे आहे की स्वामी जेव्हा ओट्यावर पद्मासनी बसले असायचे, पद्मासनी म्हणजे मांडी मारून, आणि पाठीमागे टेकण्याकरता स्वामींना जो तकिया लावला जायचा टेकण्यासाठी, आपण बऱ्याच ठिकाणी गेले असणार मठ मंदिरामध्ये, तर त्यांना तिथं आपल्याला तकिया हा पाहायला भेटतो. तर त्या तकियासारखा आकार ह्या नमस्कारी पाषाणांना देण्यात आला आणि त्या अशा पाषाणांना कळशी असे म्हणत असतात. तर यानंतर पुढचं जे चित्र आपल्याला स्क्रीनवर स्क्रीनवर दिसत आहे तर हे याला म्हणतात सेवन. की स्वामी जेव्हा ओट्यावर लोंबता श्रीचरणी बसलेले असायचे तर श्री स्वामींच्या श्रीचरणाखाली चरणगादी किंवा पद्मासनी जर बसलेले असतील म्हणजे मांडी मारून जर बसलेले असतील ओट्यावर तर गुडघ्याखाली घ्यावयाच्या त्या गोलगाद्या असायच्या गोलगाद्या असायच्या आणि त्या गोलगाद्या म्हणून त्यांची आठवण व्हावी म्हणून त्या विशेषांना असा गोल असा आकार देण्यात आला आणि त्याला म्हणत असतात सेवन. तर यानंतर पुढचं जे आहे फोटो आपल्याला दिसतोय तर त्याला म्हणत असतात पान. की बाईसा स्वामींना पानाचा विडा तयार करून द्यायचा, आरोगणे नंतर असेल किंवा मध्यंतरीही, किंवा भटोबास जेव्हा फुलहार गुंफायचे तेव्हा त्या फुलहारामध्ये म्हणजे काही फुलं सोडले की पानं लावायचे, काही फुलं सोडले की पानं असा तो हार तयार करायचे. तर त्या पानांचं स्मरण होण्यासाठी, ते आठवण होण्यासाठी नमस्कारी पाषाणांना काय करण्यात आलं, असा पानांचा आकार देण्यात आला आणि म्हणून यांना पान असे म्हणत असतात. यानंतर स्क्रीनवर पुढचं चित्र आहे की खांब, ह्याला खांब म्हणत असतात. की पूर्वी काय ना की दोन्ही खांबांच्या मध्ये ओटा असायचा.
त्या त्या संदर्भात आपल्याला फोटो फोटोही दाखवण्यात आला आहे की दोन खांबांच्या बरोबर मध्यभागी ओटा आहे. तर त्या खांबांचा आकार नमस्कारी पाषाणांना देण्यात आला. डोमेग्राम इथं स्वामींनी खांब्यावर थाप मारली आणि स्वामींनी असं म्हटलं देखील आहे की स्तंभा एका ते निमित्त करून स्तंभा एका ते निमित्त करून बोलीचेल, तर त्याची आठवण व्हावी म्हणून, त्या खांबाची आठवण व्हावी म्हणून या नमस्कारी पाषाणांना काय तर खांबाचा आकार देण्यात आला. यानंतर पुढचं जे आपल्याला चित्र दिसतं आहे हे आहे काष्ट, की काष्टांना विविध प्रकारचे आकार देण्यात आले. इथं काही बाधित असं बंधनकारक नाही, चौकोनी असतील, आयताकृती असतील, मण्यांची असतील किंवा गाठा ज्याला आपण म्हणत असतो त्याचाही फोटो दाखवण्यात आला की गाठा ज्याला आपण म्हणत असतो ते देखील असे मण्यांचे, पात्रांचे, गळ्यामधील हारांचे त्यां त्या काष्टांना काय एक विशिष्ट वेगळा असा आकार देण्यात आला की त्या काष्टांचं स्मरण व्हावं. जसा डोमेग्रामच्या राजमठीचा उंबरवट होता, आता जेव्हा आचार्यांनी देखील याचा गाठा तयार केलेला होता की त्या काष्टा त्या काष्टांचं स्मरण व्हावं, ते काष्ट अत्यंत प्रयत्नपूर्वक जपले जावे म्हणून यांना असा आकार देण्यात आला. यानंतर पुढचं जे चित्र आपल्याला दिसत आहे ते की स्वामींनी प्रसन्न होऊन भक्तजनांना भेटवस्तू दिल्या, याला प्रसाद असं म्हणत असतात की प्रसन्न होऊन दिजे तो प्रसाद. तर जसा इंद्रभटांना फुटा दिला, साधेला दाढ, नख, केशकळाप, उपाध्यांना तांबूळ अशा अनेक वस्तू भक्तजनांना प्रसन्न होऊन स्वामींनी दिल्या. अशा महत्त्वपूर्ण वस्तू आपल्या पूर्वजांनी त्याची एक विशिष्ट पद्धतीने पारंपरिक बांधणी तयार करून त्या वस्तू अत्यंत जीवापाड जपून ठेवल्या आणि त्याला म्हणत असतात प्रसाद. की जिथं स्वामींच्या संबंधित काही वस्त्र असतील ते जसं इंद्रभटांना फुटा म्हणजे उपर फुटा म्हणजे उपरणं स्वामींनी प्रसन्न होऊन दिलं होतं. मग गदो गदोनायकाची जातीचे वस्त्र दोन्ही असं त्याचं बरंचसं विश्लेषण आपल्याला प्रसाद सेवेमध्ये येतं. तर त्या वस्त्र ते वस्त्र परंपरेत वैद्य दात्तोबासांपासून ही परंपरा चालू झाली प्रसाद वंदना प्रसाद बांधणीची. तर त्यांनी काय केलं की वरतून पृष्ठ लावून त्याच्यावर जाळी लावून त्याच्या मध्यभागी ते स्वामींचे जे नमस्कारी जे पाषाण होते ते पाषाण त्यामध्ये ठेवण्यात आले. नमस्कारी जे वस्त्र होते ते ते त्यात ठेवण्यात आले. तर यामध्ये आणखी एक आपल्याला एक प्रकार बघायला भेटतो ज्याला म्हणत असतात कर्दम, की सध्याच्या प सध्याच्या काळात जिथं नाही तिथं आपल्याला कर्दम हा प्रकार बऱ्याच ठिकाणी पाहायला भेटतो. तर कर्दम हा काय प्रकार आहे की म्हणजे एखादं वस्त्र, स्वामींच्या संबंधित वस्त्र जर फाटलं असेल किंवा जळालं असेल किंवा काही करून जीर्ण झालेलं असेल तर ते जे वस्त्र असायचं जीर्ण झालेलं किंवा जळालेलं तर त्याचा एक त्याला एक विशिष्ट प्र पद्धतीने भिजवून वगैरे काही प्रक्रिया करून त्याचा असा पृष्ठावर एका त्याचा लेप दिला जायचा आणि तो लेप त्या प्रसादाच्या जसं प्रसाद प्रसादाच्या खाली ते नमस्कार स्वामींच्या संबंधित जे वस्त्र ठेवण्यात येतात त्याप्रमाणे त्या प्रसादाच्या खाली तो पुठ्ठा ठेवला जायचा, त्याला म्हणत असतात कर्दम. तर हा दुसरा प्रकार झाला. यानंतर पुढचं जे चित्र आपल्याला बघायला भेटत आहे तर त्याला म्हणत असतात माचा, माचोळी असं म्हणत असतात की स्वामी जेव्हा नवा माचा जुना माचा यावर स्वामींचं आसन व्हायचं तेव्हा प्रभावळ असलेली खुर्ची किंवा प्रभावळ असलेला पलंग त्याचे छोटे छोटे रूप म्हणजे माचोळी, की त्यासारखा आकार काष्टविशेषांना दिला गेला. तो जो समोर वरच्या भागाला जो असं चौकोनी जो विशेष असतो ते काष्टाचे असतात, खास करून जे परंपरागत आले आहे ते काष्टाचे असतात. तर त्यांना असा आकार देण्यात असा आकार देण्यात आला की जिथं की स्वामींचं तिथं आसन आहे आणि समोर जे असे छोटे छोटे पानांच्या आकार छोट्या छोट्या पानांच्या आकारात जे बारीक बारीक वि विशेष आहेत, हे कशाचं प्रतीक आहे तर हे समोर बसलेली भक्तमंडळी हे त्यांचं प्रतीक आहे. किंवा एक दुसरी वासना अशी आहे, दुसरं मत असंही आहे की ते जे आहे मागची प्रभावळ आहे, म्हणजे जसं एक खुर्ची असते, खुर्चीला जसं मागे टेकण्याकरता असतं तर तसं त्या माध्यमातून त्या छोट्या छोट्या विशेषांच्या माध्यमातून असं दाखवण्यात आलं की ती जी खुर्ची राहायची स्वामींची किंवा जो ओटा राहायचं ज्यावर स्वामींचं आसन व्हायचं तर तिथं मागे टेकण्याकरता तकिया तर असायचाच, पण तकियाच्या मागे खुर्चीची जी मागची बाजू असते किंवा ओट्याला मागची बाजू असते तर त्याचं ते प्रतीक असं मानलं जातं, त्याचं ते रूप मानलं जातं. तर यानंतर सर्वात शेवटचं जे आहे ते म्हणजे मूर्ती, की विविध ठिकाणच्या नमस्कारी पाषाणांना, उदाहरणार्थ छिन्नस्थळी असेल, भोगरामी असेल, भोगराम असेल, तर अशा नमस्कारी पाषाणांना पाची अवतारांच्या मूर्तीचा आकार देण्यात आला. आता परंपरागत ज्या मूर्ती आलेल्या आहेत यामध्ये आपल्याला पाहावयास भेटतं की छिन्नस्थळी आणि भोगराम हे दोन्ही ठिकाणचे पाषाण जे होते ते थोडेसे मृदू मृदू आकार मृदू होते, थोडेसे नरम आकाराचे नरम प्रकाराचे होते, म्हणून त्यांना सहजगत्या कोणताही आकार देण्यात यायचा. तर असा त्यांना आकार देण्यात आला की या सर्व गोष्टी आठवल्यानंतर आपण असं क्रमाक्रमाने या गोष्टी आठवल्या की आपल्याला शेवटी काय आठवायचं तर स्वामींची श्रीमूर्ती आपल्याला आठवायची आहे, तर ती श्रीमूर्ती कशी, म्हणून त्या पाषाणांना मूर्तीचा आकार देण्यात आला. तर असं हे महत्त्वपूर्ण वंदन आपल्याला प्रत्येक ठिकाणी, आपण प्रत्येक मठात जातो, प्रत्येक आश्रमात जातो, तिथं आपल्याला हे वंदन करता करायला उपलब्ध आहे. या चार पाच दिवसात शक्य होईल त्यांनी आपण या वंदनाचा, या सुवर्णयोगाचा आपण लाभ घेतला पाहिजे. आणि अधिकाधिक प्रसाद वंदन किंवा अधिकाधिक नाही शक्य झाले तरी जितके होतील तितके, परंतु योग्य तो विधीपूर्वक आपण ते वंदन करायला पाहिजे. आपण जिथंही कुठं जाल तेव्हा या गोष्टींचं स्मरण असू द्या, या गोष्टींची भावना असू द्या की जिथं जिथं आपण जे जे प्रसाद वंदन करतो, जी जी देवपूजा वंदन करतो, तर हा आकार, त्या आकाराचे पाषाण जर आपल्याला वंदना करता आल्यानंतर स्वामींचा तो पूजा अवसर आठवा की ह्या पाषाणांना असा आकार का देण्यात आला ना, असा असा पूजा अवसर स्वामींच्या ठिकाणी होत होता म्हणून असा आकार देण्यात आला.
याची भावना करा. त्यानंतर श्रीमूर्तीची भावना करा, स्मरण करा. अधिकाधिक मी म्हणेल जर तुम्हाला दहा शक्य असतील गावं करणे, तुम्ही तिथं पाचच करा, सातच करा, पण अत्यंत विधिपूर्वक प्रसादवंदन करा, ते अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला पूर्ण लाभ, पूर्ण गोमट प्राप्त होईल. एक वेळ भटोबासांनी स्वामींना प्रश्न केला, जी जी प्रसाद नमस केल्यावर काय होते, तर यावर स्वामी म्हणतात प्रसाद नमस केल्यावर साधक जो आहे तो धर्मी दक्ष होत असतो, ईश्वराविषयी आवडी निर्माण होत असते, घडलेल्या अविधीचा परिहार होत असतो, मनुष्यावर आलेले विघ्न निवारण होत असतात. दुसरा विधी आचरणाविषयी पुरुष दक्ष होतो, सभिजता सभिजता येते, ईश्वरा ईश्वर आपल्या ईश्वराचा आपल्याला सहाय्य वर्तत इत्यादी अनेक महालाभ आपल्याला प्राप्त होत असतात. तर हे अत्यंत महत्त्वाचं आहे, हा एक सुवर्ण योग आहे. आपण जिथं जिथं जाल तिथं तिथं आपण अत्यंत विधिपूर्वक लक्ष घालून प्रसाद वंदन करायचे आहे, लीळा आठवायच्या आहे स्वामींच्या, ज्या ज्या पाश तो पाषाण ज्या लीळेच्या संबंधित असेल तो पाषाण तिथं आठवायचा आहे आणि ज आणि शेवटी देवाचं स्मरण करायचं आहे आणि योग्य तो महालाभ आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे. हे चार पाच दिवस आहेत वर्षातून, हे चार पाच दिवस असतात, आपण थोडे कष्ट होतील, परंतु प्रसादवंदनाचा योग जो आपल्याला सुवर्ण योग प्राप्त झाला आहे तो योग आपण महायोगामध्ये आपण त्याचं परिवर्तन करून महालाभ आपण प्राप्त करून घ्यायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. दंडवत प्रणाम. जय श्रीकृष्ण.